ठेव, पण आपल्या चिंचुर्डीचं नाव ठेव. जावई सासरवाडीत आलो आहे, इज्जत ठेवा तुमच्या बरोबर आमच्या ताईची पण आणि सासऱ्यांची पण. जावयांची कमाल सासरवाडीच्या मैदानात. बघा काय जावई करताय. जावई बैल सोडायचं नाही. हा काय पाहुण्या घेताव का काय का मासा आहे खाली? मास्तर लावलं मण्याचा मासा आहे वाटतं. जावयानं खाली लावलाय करताय. जाऊ दे पुढे. जावयांची कमाल. छोट्या ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हर अमोल गुरवच्या जोडीकडे या. नाही अजून जावयांची जोडी बाद नाही. पुढे नाही जायचा, पुढे नाही जायचा, जोडी बाद नाही झाली. मागवा. काय करतायत तर जावयाला करू दे. सासरवाडीचा मैदान सगळा जावयांच्या नावावर. जावई म्हणतात करण करण पण लढन. हा मग जिद्दी आहे, लढवई जावई आहे. जाऊ द्या पुढे. शाबास. बघा बघा, झेंडा सांभाळा, झेंडा सांभाळा. या भगव्या झेंड्यावर लोकांचं प्रेम जाम आहे. जावई तुम्ही तिकडे जाऊ नका. हा शाबास. ढोपरा घालून बैल हाकलतोय जावई. नाद करायचा नाही. जावई खुश, मामाजी पण खुश. जाऊ दे जोरात. नाही नाही, जोडीला पुढे नाही जायचा. जावई उद्या रविवार आहे, नाद करायचा नाही. असा जावई भेटायला पण नशीब लागतो. बघा काय जिद्दी आहे, शेवटपर्यंत जोडी बाद नाही करणार. शाबास, फिरव फिरव. हा आणि आता उठ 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 बाबा, बैल बघतोय. उठ. हाय शाबास, येऊ दे येऊ दे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अजून जोडी बाद नाही. झेंडा येऊ नको, येऊ दे येऊ दे. हा हा हा, शाबास शाबास. झेंडा चांगला सांभाळ रे बाबा. जावई मात्र डुबक्या घेत आहे. तिकडे काय पोरी आहेत का काय? जावई रविवार उद्या करायचा आहे. मामाने सोय करून ठेवली नाही. येऊ दे जोडी. शाबास. जरा जावयासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. शाबास. वा वा वा, खरोखर जावयानी मन जिंकली सासरवाडीतल्या लोकांची.
एक नंबर.
कोलेवाडी सरपंच पांड्याशेठ बेंद्रे यांच्याकडून जावयांसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. लांजा गावातले नामांकित सरपंच आहेत ते. छोट्या जाधव अमोल गुरुवांच्या बैलाकडे चला. छोट्या जाधव अमोल गुरु आपली वाट पाहत आहेत. खरोखर या जावयांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. नाही नाही, हसणाऱ्यांना मी सांगेन ही सोपी गोष्ट.